Hi friends, Sanghamitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे सुंदर वाटी मंगळसूत्र डिझाईन दाखवणार आहे आणि हे छत्तीस इंच लॉंग मंगळसूत्र डिझाईन आहे मायक्रो गोल्डमध्ये. खूप सुरेख असे वाटी मंगळसूत्र डिझाईन आहेत आणि याची प्राईज आहे साडेचारशे रुपये फ्री शिपिंगमध्ये. आणि खूप सुंदर सुरेख असं चैन पट्टी डिझाईन आहे. तुम्ही बघू शकतात किती सुरेख असं हे वाटी मंगळसूत्र डिझाईन आहे. प्रत्येक वाटी मंगळसूत्राची डिझाईन ही वेगवेगळी डिझाईन आहे. बघू शकतात तुम्ही, खूप सुरेख असं वाटी मंगळसूत्र डिझाईन आहे आणि प्रत्येक वाट्यांची डिझाईन खूप सुरेख डिझाईन दिलेली आहे आणि विथ टॉप्स डिझाईन आहेत. तुम्हाला याच्यातली जी ज्वेलरी डिझाईन आवडली असेल, म्हणजे जे मंगळसूत्र डिझाईन आवडलं असेल त्याची नक्की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजेच अशा प्रकारे तुम्ही लॉंग छत्तीस इंच मंगळसूत्र डिझाईन घेऊ शकतात. बघा किती सुरेख असं मंगळसूत्र डिझाईन आहे, वाटी मंगळसूत्र डिझाईन. म्हणजे याच्याजवळ सोनंसुद्धा फिकं पडेल अशी सुरेख अशी डिझाईन आहे वाटी मंगळसूत्र डिझाईन. बघू शकतात तुम्ही किती सुरेख मंगळसूत्र डिझाईन आहे. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी या चॅनलवर ज्वेलरी डिझाईनपासून तर ब्लाऊज डिझाईन, कटिंग, स्टिचिंग हे सगळं दाखवत असते आणि थ्रेडिंगचेही मी इथे व्हिडिओ टाकत असते. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर तुमची काही शिकण्याची इच्छा असेल तर. चला तर मग भेटू.